नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण प्रिन्सेस कटची कटिंग पाहणार आहोत. बत्तीस साईजसाठी पूर्ण उंची इथे साडेबारा इंच आहे, तर मी दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहे. आपण पुढचा भाग कटिंग करणार आहोत, त्याच्यामुळे दीड इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. साडेबारा तयार आहे तर चौदा इंच मी उंची घेतलेली आहे, प्रिन्सेस कट आहे म्हणून. आता इथे साडेपाच इंच मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडेही मी लाईन ओढून घेते चौदा इंचावर आणि मुंड्याचा साडेपाच इंचावर. तर शोल्डर टाकायचे आहेत आपल्याला. शोल्डर मी सव्वा पाच इंच टाकणार आहे बत्तीस साईजसाठी. इकडेही सव्वा पाच इंच. इथेही तुमचा डीप गळा असेल तर पाच इंच शोल्डर टाकले तरी चालते, पण हा दहा इंचाचाच गळा आहे त्याच्यामुळे मी शोल्डर सव्वा पाच इंच टाकलेले आहे. दोन इंच गळा रुंदी टाकणार आहे. आता पुढचा भाग आपण कट करणार आहोत, त्याच्यासाठी गळा आहे साडेसहा इंच, इकडून अडीच इंचावर मार्किंग करायची. हा चौकोन तयार करून घ्यायचा. चौकोन तयार झाल्यावर पुढच्या साईडचा तुम्ही कुठल्याही प्रकारचा गळा देऊ शकता. मी आता इथे एक इंच वरती घेऊन हा असा पंचकोनी गळा तयार करणार आहे पुढच्या साईडला. प्रिन्सेस कट असल्यानंतर पुढच्या साईडला तुम्ही कुठल्याही प्रकारचा गळा तयार करू शकता. डीप गळा असेल तर इथे शोल्डर उतार द्यायचा, इथे पाव इंच, म्हणजे इकडे अर्धा इंच दिला की इथे पाव इंच येतो, इथे अर्धा इंच घ्यायचं असं. जर तुम्हाला वाटलंच शोल्डर उतरत आहे तर, नाहीतर गरज लागत नाही. हे पहा, इकडे हे पाव इंच आलेलं आहे. आता इथे सव्वा इंच मागच्या मुंड्यासाठी आणि आतला मुंडा आपण तयार करतोय म्हणजे पुढचे भाग आहे म्हणून मी इथे एक इंचच घेतलेला आहे. आता हा बत्तीस साईज आहे, आठ चौक बत्तीस, इथे अर्धा इंच लूजिंग द्यायची आणि दीड इंच मार्जिन. तुम्हाला जेवढं मार्जिन हवं आहे तेवढं तुम्ही देऊ शकता, मी दीड इंचच देते. आता हा भाग आलेला आहे, याचा अर्धा भाग करायचा आपण इथपासून, म्हणजे मुंड्याच्या लाईनपासूनचे आपण जे हे अर्धा इंच घेतलेले आहे तिथपर्यंत याचा हाफ केलेला आहे, तो हा पॉईंट आलेला आहे. ह्याचा पण हाफ करायचा, साडेपाच इंचाचा हाफ.
आणि हे तीन पॉईंट जॉईन करून घ्यायचे, म्हणजे मुंड्याचा आकार आपला व्यवस्थित येतो. इथपासून इथपर्यंत आपण हाफ केलेला आहे आणि हे सरळ असं. आता इकडे कंबर आपली अठ्ठावीस आहे, सात चौक अठ्ठावीस. आपण टक्स मारणार आहोत त्याच्यासाठी दोन इंच आणि दीड इंच मार्जिन, असं आपलं अकरा इंच होतं. इकडेही साडेदहा इंच झालेलं आहे. हे जॉईन करून घ्यायचे. कटोरीला आपण अर्धा इंच इकडे कमी करतो, पण प्रिन्सेसला आपलं हे अर्धा इंच या साईडला वाढतं किंवा एक इंच. तुमचा जसा टक्स असेल, छातीचा भाग जसा असेल तसा हा भाग इथे वाढला जातो. आता वरतून खाली टक्स पॉईंट साडेनऊ इंच, इथे आपण साडेतीन इंच घेणार आहोत, बत्तीस साईज आहे. हा आपला टक्स पॉईंट आलेला आहे. आता इथेही तीन इंच घ्यायचं, म्हणजे इथे साडेतीन आहे तर इथे तीन इंच आणि आपला टक्स मारण्यासाठी दोन इंच, आपण इथे एक्स्ट्रा दोन इंच घेतलेला आहे. आता हे जॉईन करून घ्यायचं. इथे एक इंच वरती, पण नंतर कट करणार आहोत अर्धा इंच, त्याच्यामुळे एक इंच वरती. आणि हा इथपासून हा जो एक इंच घेतलेला आहे तो सरळ आपण स्ट्रेट ठेवणार आहोत दोन इंचाचा, आणि हा मग आकार देऊन घ्यायचा आहे. हे जे मध्य आहे याचा तिथपासून आपण हा आकार देऊन घेणार आहोत प्रिन्सेसचा, तो इथे मिळवायचा आहे. हा आकार देताना असा आपण थोडासा कर्व करायचा आहे. तर आपण पाव इंच कट करणार आहोत इथपर्यंत. हे जे आहे ते आपण पाव इंच असं कट करणार आहोत, जेणेकरून इथे चुन्या पडू नयेत म्हणून हा, कारण हे आपलं साईज छोटी आहे त्याच्यामुळे इथे चुन्या पडू नयेत त्याच्यासाठी हे आपण पाव इंच कट करणार आहोत. आणि इकडे खाली दोन इंच, पूर्ण उंची चौदा इंच घेतलेली होती कारण हे आपल्याला इथे कट करायचं आहे. हे अर्धा इंच इकडे वरती, इकडेही आपण अर्धा इंच वरती घेणार आहोत आणि इथपर्यंत असं क्रॉसमध्ये लाईन ओढून घेणार आहोत. मागच्या भागाला आपण हे अर्धा इंच वाढवायचं पण नाही आणि कट पण करायचं नाही, ते बरोबर साडे तेरा इंचच फक्त उंची घ्यायची आहे. आपण इकडे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे पूर्ण उंची, साडेबाराची चौदा इंच पूर्ण उंची घेतलेली आहे, पाहू शकता.
हे चौदा इंच आहे, त्याच्यामुळे आपण हे इकडे कट केलेलं आहे. आपण हा जो टक्स आहे तो असा कट केल्यानंतर इथे असा होतो, त्याच्यामुळे हे इकडचं पण खाली येतं, इकडचं पण खाली येतं, त्याच्यामुळे आपण हे अर्धा इंच कट करायचं आहे. आणि मग हा असा फुलला जातो, त्याच्यामुळे हे आपल्याला कट करावं लागतं दोन्ही साईडला, हे नेहमी लक्षात ठेवा. इथे पाव इंच आपण कट करणार आहोत, जेणेकरून इथे व्यवस्थित आपलं पॅक बसावं. काखेत चुन्या येतात काय काय वेळेस, त्याच्यासाठी हे पाव इंच इथे कट करायचं. अगोदर लिहून दाखवते मी कुठे कुठे काय काय मापं घेतलेली आहेत. हे पहा, सगळे मी मापं आता इथे लिहून घेतलेले आहेत. इथे गळा रुंदी दोन इंच घेतलेले आहे, शोल्डर आपण सव्वा पाच इंच घेतलेले आहे, मुंडा साडेपाच इंच घेतलेला आहे. इथे पुढच्या मुंड्यासाठी एक इंच अंतर देऊन आकार दिलेला आहे. याचा मध्य काढून हे आपण जॉईन करून घेतलेलं आहे. इकडे मार्जिन दीड इंच, इकडे छातीची घडी साडेआठ इंच घेतलेली आहे बत्तीस साईजसाठी. इथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. इकडे टक्स पॉईंट साडेनऊ इंच घेतलेला आहे, इकडून इकडे साडेतीन इंच घेतलेला आहे, इथे तीन इंच घेतलेला आहे इथून इथपर्यंत. इकडे अर्धा इंच वरती घेतलेला आहे, इकडेही अर्धा इंच वरती घेतलेला आहे. इथे टक्स आपण दोन इंचाचा मारलेला आहे. इकडे गळा रुंदी साडेसहा इंच घेतलेली आहे. इथे एक इंच वरती देऊन हा आकार दिलेला आहे गळ्याला, तुम्हाला हवा तो आकार देऊ शकता. याच्यावरच तुम्ही मागचा भागही कट करू शकता. इथे फक्त पाव इंच बाहेर येणार मुंडा आणि हे जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं आहे ते सरळ कट करायचं. इथे आपण टक्स मारणार आहोत, त्याच्यामुळे इथे हे खाली येणार आहे. हा टक्स मारल्यानंतर दोन्ही साईड खाली येते आपले, त्याच्यामुळे हा आपण इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. बाकी जर तुम्हाला मागचा भागही कट करायचा असेल तर याच्यावरच तुम्ही कट करू शकता. गळा जो तुमचा असेल तो गळा मागचा दहा इंच आहे तर इथे दहा इंच येईल, तो आकार तुम्हाला हवा तो देऊ शकता. हे आता आपण पेपर कटिंग करून ब्लाऊजवर कटिंग करणार आहोत. हे आता मी कटिंग करून घेते. हे आपण पाव इंच कट करून टाकणार आहोत. हे आपला पुढचा भाग व्यवस्थित कट झालेला आहे.
आता हे कापडवर जेव्हा आपण ठेवून कट करणार आहोत तेव्हा कापड इथे पाव इंच इकडे आणि इकडे फक्त वाढवायचं आहे, बाकी आपल्याला कुठेच वाढवायचं नाही. सेम आपण ॲज it is cut करणार आहोत. इथे फक्त आपल्याला पाव पाव इंच जेवढी शिलाईमध्ये जाणार आहे तेवढाच भाग इथे वाढवून घेणार आहोत, इतर कुठेही आपल्याला वाढवायची गरज लागत नाही. आणि या मापावर तुम्ही एकदा शिवून पहा, बरोबर फिटिंगमध्ये आणि परफेक्टच ब्लाऊज बसणार आहे तुमचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.